नमस्कार मित्रांनो, Yogdan foundation च्या youtube चॅनेलवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत चंडोल या पक्षाबद्दल माहिती. चंडोल हा एक चिमणीच्या आकाराएवढा आणि साधारण चिमणीसारखा दिसणाराच पक्षी आहे. त्याच्या अनेक प्रजाती आहेत. चिमणा चंडोल, ॲशी क्राऊन स्पॅरोलार्क अशा नावाने देखील त्याला ओळखले जाते. इंग्लिशमध्ये ॲशी क्राऊन स्पॅरोलार्क अशी त्याची ओळख आहे. या पक्षाचा रंग पाठीवर मातकट तपकिरी आणि छाती पोटावर काळा असा असतो. हे पक्षी ओसाड जमीन, शेती व कोरड्या माळरानावर आढळतात. त्यांचा रंग माळरानावरच्या दगड मातीशी कमालीचा एकरूप झालेला असतो. माळावर हिंडत असताना चिमण्या चंडोलच्या हालचालींना अधिक वेग आलेला असतो. थव्यातला एखादा सभासद लाल तांबड्या मातीत धूळ स्नान करत असतो. कुणी तुरुतुरु चालताना गवतातील बी, किडे, कीटक टिपताना आपल्याला पाहायला मिळतो, तर कुणी दगडाच्या उंच सुळक्यावर बसून गोड सुरांची बरसात करत असतो. चिमणा चंडोल हा पक्षी भारतात सर्वत्र आढळतो. हे पक्षी सुस्वर गातात व विलक्षण हवाई कसरती करतात. नर हा बाणासारखा हवेत झेप घेतो व पंख मिटून अतिशय वेगानं सूर मारत गोड शीळ घालत खाली येतो. त्याचा तीरासारखा वेग पाहून एखाद्या नवख्या पक्षी निरीक्षकाला देखील वाटेल की हा आता जमिनीवर आपटेल की काय, पण तोच हा पंख पसरून पुन्हा हवेत झेप घेतो व शेवटी एखाद्या उंचवट्यावर उतरतो. गावाबाहेर माळावर दिवसभर या चिमण्या चंडोलच्या कंठातून बरसणाऱ्या गोड लकेरींनी चैतन्य पसरलेले असते. सूर्य अस्ताला गेल्यावर अंधारून आले की त्यांचा थवा रात्रीची नीज घेण्यासाठी जमिनीवरच जागा शोधतो. हे पक्षी झाडाझुडपांवर विश्रांती घेत नाहीत. यांचा विणीचा हंगाम अनियमित असून पावसाळ्यापूर्वी मादी स्वतः पिसे व केस यांच्या साह्याने जमिनीवर उबदार घरटे बांधून 2-3 अंडी घालते. अंडी उबवणे व पिलांचे संगोपन करणे यासाठी मादीला नर मदत करत असतो. तर चिमणा चंडोल सारखा दिसणारा मुरारी, ज्याला इंग्लिशमध्ये रुपस टेल्ड लार्क असे म्हटले जाते, मुरारी व चिमणा चंडोल हे दोन्ही एकाच कुळातले पक्षी असून त्यांच्या अनेक सवयींमध्ये साम्य आढळून येते. माळराने, शेती, नांगरलेली जमीन या प्रदेशात आढळणारा मुरारी हा पक्षी चिमण्या चंडोलप्रमाणे गवताच्या बिया, इतर धान्य व कीटक यांच्यावर आपली गुजराण करतो.
फेब्रुवारी ते मे या काळात मुरारीची मादी 3 ते 4 अंडी घालते. तर मित्रांनो, ही होती चिमणा चंडोल या पक्षाबद्दल माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर Yogdan foundation च्या youtube चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेलचे चिन्ह दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पक्ष्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.